कत्तलीसाठी आणलेल्या चार गोवंशांची स्थानिक गुन्हा शाखेकडून सुटका. सहा लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. अहिल्यानगर जिल्ह्यातील अवैध कत्तलखान्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी सुरू केलेल्या मोहिमेत स्थानिक गुन्हा शाखेने आणखी एक मोठी कारवाई केली आहे. कत्तलीसाठी आणलेल्या चार जिवंत गोवंशांची सुटका करण्यात आली असून सहा लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली असून त्यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक श्री किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली सपोनी हरीश भोये, पोलीस उपनिरीक्षक दीपक मेंढे, अंमलदार दीपक घाटकर, श्यामसुंदर गुजर, बिरप्पा करमल, सोमनाथ झांबरे, राहुल डोके, विशाल तनपुरे, महादेव भांड आदीचे पथक तयार करण्यात आले होते. पथक सोनई पोलीस ठाणे हद्दीत गुप्त माहितीच्या आधारे तपास करत असताना आसिफ आतिक शेख व अविनाश मोहन बराटे हे दोघे इसम कत्तलीच्या उद्देशाने जिवंत जनावरे आणत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने बराटी वस्ती घोडेगाव येथे छापा टाकला असता पिकअप वाहनातून गोवंश खाली उतरवत असलेले दोघे इसम रंगेहात पकडले गेले. तपासादरम्यान त्यांच्या ताब्यातून एक लाख साठ हजार किमतीची चार जिवंत गोवंशीय जनावरे तसेच पाच लाख रुपये किमतीची पिकअप गाडी क्रमांक एम एच सतरा बी डी शून्य एक बारा असा एकूण सहा लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस नाईक सोमनाथ आसाराम झांबरे यांनी फिर्याद दिली असून सोनई पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एकाहत्तर दोन हजार पंचवीस, महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम कलम पाच अ, पाच ब, नऊ ब तसेच प्राणी क्रूरता प्रतिबंधक अधिनियम कलम तीन व अकरा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटनेचा पुढील तपास सोनई पोलीस स्टेशन करत आहे.